कसा चालू आहे अभ्यास? MPSC करताय ना? नोट्स काढल्या? नाही? हो. बघा, नोट्स कशा काढायच्या आजचा विषय. विषय कसा साधा आहे, सोपा आहे. तर तुम्ही म्हणता असाल, यार येऊन जाऊन काय तेच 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 नोट्स काढायच्या कशा, हे वाचा ते वाचा ते घ्या. माझ्या एक्सपिरियन्स वरून सांगतो की नोट्स काढायच्या कशा. बघा, तुम्हाला जर काय वाटलं की नाही जेन्युअन आहे तर ठीक आहे, you can follow it, otherwise skip करा, पण पूर्ण ऐकून घ्या. जे पोरं किंवा ज्या पोरी अभ्यास करताना, जे कोणी बंधू भगिनी असतील माझ्या, पहिल्या रिडिंगमध्ये नोट्स काढत असतील ना, तर तुमच्या एवढे येडे कोणीच नाही. पहिल्या वेळेस वाचून नोट्स काढायचे नसतात राजांनो. असं नसतं की तुम्ही पहिल्यांदाच वाचलं आणि सगळंच तुम्हाला पहिल्यांदा माहीत झालं. ते कोणत्या नानानं शिकवलं तुम्हाला काय माहित? कुठले व्हिडिओ बघून कुठल्या नोट्स बनवता पहिल्या रिडिंगमध्ये काय माहिती ते बघा. नोट्स पहिल्यांदा अगोदर वाचा, माती कळत नाही पहिल्यांदा वाचा. कळत असेल असं वाटत असेल ना की महाचूक, सगळं बंद करा, वाचणं झाल्यावर मग आठवा. काय आठवत काय आठवत नाही, घंटा आठवत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे पहिले वाचा, नंतर क्वेश्चन पेपर बघा. एकदा रिडिंग झाली, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही पॉलिटी वाचताय, राज्यशास्त्र वाचा, त्याच्यानंतर मग PYQs बघा, त्याच्यानंतर दुसरी रिडिंग करा, पुन्हा एकदा वाचा, आणि मग जेव्हा तुम्ही थर्ड टाइम वाचायला घेता त्यावेळेस तुम्हाला नोट्स काढायचे, त्यावेळेस तुम्हाला पॉईंट हायलाईट करायचे. कारण याचं असं की पहिल्यांदा वाचल्यानंतर PYQ बघितल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन कळतात की नेमकं कोणत्या चॅप्टरमधून कसे क्वेश्चन येतात. अरे हा, हे मी वाचलं होतं, असं क्लिक होतं. दुसऱ्या रिडिंगच्या वेळेस कॉन्फिडन्स वाढतो की नाही, हा या धड्यातून हे विचारतात, त्या धड्यातून ते विचारतात. आणि मग जेव्हा तुम्ही तिसऱ्यांदा वाचता त्यावेळेस नोट्स हायलाईट करून काढायचे असतात. ही आहे करेक्ट मेथड नोट्स काढायची. हे युट्यूबवर ना लय सगळे आहे, सांगणारे कमी फिरवणारे जास्त. आता काही जण म्हणतील तू बी त्याच्यातलाच आहेस. नाही, मी त्याच्यातला नाही. मी काही इथं मला काय पैसा वगैरे नाही कमवायचा. मला जेन्युअन माझ्या मनातलं जे आहे ते तुम्हाला सांगायचे, बाकी मला काही नाही. I am happy, मला माझा जॉब आहे, माझी माझी अर्निंग चालू आहे, मला मस्त पैसा कमवतोय, मला याच्यातून काही घेणं नाही. मला फक्त जेन्युअन तुम्हाला सांगायचं. आणि हे जे पाठीमागं दिसतंय ना, हे वाचून वाचूनच सगळं समजलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या कोणाच्या डोक्यात प्रश्न